नंतर रेपणी.
हो, या या Kale patil, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
विषय विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का तुम्हाला पण.
काय भानगड Kale patil, तुम्हाला येताना बघितलंय, आता बघितलंय, तुम्ही शुभेच्छा दिल्या, पण तुमचा चेहरा लई पडलेला आहे, लई उदास दिसू राहिले तुम्ही.
काय सांगू विषय तुम्हाला, 2 दिवस लय टेन्शनमध्ये हो मी, टेन्शनमध्ये सांगा.
सांगा गेलं ना, मी तुमची काय मदत करू शकतो का मला सांगा. काय असेल तर आपण टेन्शन सॉल्व्ह करू ते.
कशाला त्रास देऊ विषय तुम्हाला मी? तुम्हाला काय त्रास कमी आहे का? विमानाचं बुकिंग करता, रेल्वेचं बुकिंग करता, ट्रॅव्हलचं बुकिंग बघायचं, तिकिटाचं बुकिंग बघायचं, गाड्या कुठं जातात, काय लक्झऱ्या बघायच्या. भांडारी ट्रॅव्हलचा त्रास काय तुम्हाला कमी करू विषय? त्यात अजून नवीन त्रास म्हणजे तुम्ही पासपोर्ट द्यायला पण चालू केलं. कशाला तुम्हाला मी अजून त्रास देऊ विषय? राहू दे, मी आता टेन्शनमध्ये.
अहो तुम्ही बोला राव Kale patil.
काय सांगू विषय तुम्हाला, पहिलं काय व्हायचं, पाऊस पडत नव्हता म्हणून काय करायचे लोक, बेडकाचं लग्न लावू म्हणायचे, बेडकाचं लग्न लावू म्हणायचे. पण आता काय झाले, पाऊस लय पडला, आता ते एवढे बेडकाचे लग्न झालेत ना हो. पण आता काय करावं, एवढे लग्न लावलेत, एवढे लग्न लावलेत, पाऊस लय व्हायला लागलाय. आता ते झालेले बेडकाचे लग्न मोडायचे, घटस्फोट करायचं, म्हणून मी 2 दिवसापासून माणूस शोधतोय, पण मला माणूसच भेटना विषय. काय करावं तुम्ही सांगा.